नमस्कार मित्रांनो, Manjiri kiran sutar चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मी आज अ, गारमलला आलेलो आहे. तर गारमलला आल्यावर अ, दरवाजे बसवण्यासाठी आलेलो आहे दोन न, एका कस्टमरचे. तर येताना म्हणजे आपण अ, घाटामध्ये घुसतो ना, तर घाटामधून घुसल्यानंतर शिंगरोबा, शिंगरोबाच्या वरच्या साईडने आहे, राईटने आतमध्ये गारमलला जायचं आहे. तर तिथलं असं बघितल्यावर ते परिसर बघितल्यावरती राहवलं नाही म्हणून एक व्हिडिओ काढलेली आहे. आणि खाली तिकडे chavni आहे, chavni गाव आहे. म्हणजे इकडून आपण बा शेंबडीच्या मार्गून अ, पाली शेंबडी अ, पाली फाट्यावरून असं शेंबडी वगैरे करून येतो ना आतमध्ये, तिकडून रोड आहे म्हणजे इकडे याला चावणीला. हे बघा, अतिशय सुंदर वातावरण आणि दाट आणि धुक्याचं वातावरण आहे, त्यामुळे थोडंसं जरा स्पष्ट अ, अस्पष्ट दिसतं. रोड आलेला आहे दाट जंगलामधून, हिरवगार, पाऊस पडल्यामुळं पूर्ण हिरवगार झालेला आहे.
हे दाखव पाठी
हम्म. हे गाव इथं chavni आहे
बाजूला ती कंपनी आहे.
आणि साईडला म्हणजे त्याचे हिरवगार ग्रीन येत असत्या कंपन्या, म्हणजे कंपन्या पण नाहीत, हे चा काम चालू आहे ना समृद्धी मार्गाचं. आणि जे आता आपण आलेलो आहेत ना ते पॉईंट आहे अ, निनी पॉईंट म्हणून आहे चावणीमध्ये. हे निनी पॉईंटला आपण आलेलो आहे. इथे वरती पण जाण्यासारखं आहे, तिथे सर्व काम चालू आहे. आणि पूर्ण ही घाडी पूर्ण दरी आहे इथून. आणि त्या साईडला तिकडे chavni गाव आहे आणि ही इकडे नागफणी आहे. ते आपण Khandala घाटामधून दिसते तिकडून, ते त्या साईडला तिकडे Khandala Ghat आहे. हे पण Khandala घाटामध्येच आलेलो आपण गारमलला, गारमल गाव गावामध्ये जाणार आहोत. आत्ता आम्ही आलो गवलवाडीमध्ये. हे गारमल पुढे आहे तिकडे आणि गवलवाडीमध्ये मला दोन दरवाजे लावायचे आहेत, त्यासाठी आलेलो आहोत. ते इकडचा परिसर बघा. आणि गावाचे घरं आहेत.
आता आम्ही इथून निघालेलो आहोत. हे इथं हॉटेल आहे. इथे आता हे नागफणी, पूर्ण that jungle आणि दाट जंगलामधून हा रस्ता आहे. हे इकडं नागफणी, मग that jungle आहे. आणि दरी बघा किती खूप खोल आहे दरीच्या.
मेकर मेकर वेंडर वेंडर.
इथं वांडर बसलेला आहे, वांडर बसले तिथं, वांडर ही मोठे मोठे वांडर आहेत इकडं.
दस्तुरी वरती दस्तुरी आली आणि ह्या इथे हा मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे. तिथून पण दस्तुरी स्टार्टच होते. आणि इकडे खाली पूर्ण आता खोपोली तो एक्सप्रेस चाललेला आहे. आडीशीवरनं असा आलेला आहे, अडीचशेवरनं असा येऊन एक्सप्रेस. आता आम्ही गारमलमधून खाली आलेलो आहोत आणि हा रोड आहे सरळ आपला लोणावळा दस्तुरी इकडे जातो, लोणावळा खंडाळामध्ये जातो हा रोड. आणि हा इकडून सरळ माझ्या पाठच्या बाजूचा आहे ना, हा सरळ गारमलला जातो. आणि इथून हा आता खाली आपण उतरतो या रोडने खोपोलीमध्ये. चला मग भेटूया, बाय बाय.